हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, आम्ही वन मोर टाईम निघालेले आहे बाहेर आणि माझे काजळ इग्नोर करा, काय माहिती कसं काय पसरलं. मग हा आहे मी राहते तो एरिया, कसं भारी वाटते बघा, मस्त मस्त असं हिरवा हिरवगार वातावरण. <laughs> हिरवा हिरवगार नाही, नुसती सिटी आहे, काय सांगायचं. गावाला छान असतं, तर जाऊ द्या. मग इकडं मस्त दुकानामध्ये काल मी गाऊन आणला होता ना, तो एक्सचेंज करायचा होता, तो वापस दिला आणि हावाला घेतला आणि निघालो पुढच्या मार्गाला. म्हटलं चला थोडंसं फिरून जाऊया चौपाटीवर. मग आमच्या इकडं पण चौपाटी आहे, जसं मुंबईला चौपाटी आहे ना, ही आमच्या साईडची चौपाटी आहे. मग इकडं मस्त असं फिरत फिरत फिरतच होतो आम्ही, नाही का. असं किती गजबजलेलं नव्हतं आज, थोडीशी कमीच गर्दी होती. नाही तेव्हा खूप खूप गर्दी असते, म्हणजे संडे वगैरे होत असतं ना तेव्हा असते खूप गर्दी. मग तिथं जाईल तिकडं आहो ना, एवढा वडापाव आवडतो काय माहिती बाबा, खूपच खातात ते लोक, ते खूप खातात, म्हणजे खूप बाहेरचं त्यांना वडापाव वगैरे खूप आवडतं. मग मला पण हे करत होते खा खा म्हणून, म्हटलं नको, मी रोज रोज नाही खाणार आहे, खावा तुम्हीच, माझं खाऊन खाऊन काय सांगू आता, नको म्हटलं. मग मी नाही खाल्लं, आहोनीच खाल्लं. मग म्हटलं खावा तुम्ही, आणि मग खाल्ले ते. आणि मग आम्ही गेलो भाजी मार्केटला, भाजी घ्यायची होती, घरची भाजी संपली. आणि मार्केटला गेलो तर भाज्याचे रेट OMG, काय सांगायचं तुम्हाला, असे रेट होते. कोथिंबीरची गड्डी 40-50 अशी होती, पण खायला तर लागणार ना, घेतलं मग आम्ही इकडून खूप साऱ्या भाज्या. पालक 20ला 10ला असते, आता 30लाच गाठली, बापरे. मग असं थोडंसं मेथी वगैरे घेतली, मेथी नाही घेतली, कोथिंबीर, कोथिंबीर तर पाहिजेच ना भाजीला, मग घेतली. आणि मग फ्रूट वगैरे बघितलं, पण फ्रूट आहे घरी. मग मस्त अशी मका खायची इच्छा झाली होती मला खूप. मग मस्त अशी 3 मका घेतली, 50ला 3 मका भेटल्या. मग मका घेतल्या, मग लसण घेतला, लसण पण संपला होता, अर्धा किलो लसण घेतला. आणि आले घरी. हा नजारा बघून मला एवढं खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी, बापरे. एक्झाम चालू आहे दिवाळीची आणि पोरांचं मी चेंज केले आणि पोरं अभ्यास करत बसलेलं हे पाहून मन गार्डन गार्डन झालं, काय सांगायचं आहे. बघा आमचं हे चिटनू चुंटू आहे, हे 2 मुली आहेत माझ्या जावेच्या, ह्या 2 मुली आहेत माझ्या. तर चला ह्यांना करू द्या अभ्यास, म्हटलं नको डिस्टर्ब करायला. ही खात खात अभ्यास करते ती पण, तिचा पण पेपर चालू आहे. मग त्यांना दिलं बंद करून, म्हटलं शांत अभ्यास करा. मग मी आले स्वयंपाक करायला. कुठं जरी गेलं तर घरी येऊन बायकांना स्वयंपाकच करायला लागतो. मस्त असं चिरला कांदा वगैरे, कुकर लावला पोरांसाठी भात वरणाचा. आणि मी आज माझं फेवरेट बनवणार होते, मला खूप आवडतं. म्हणजे आता मी घरचं जास्त खाणार आहे, बाहेरचं खूप व्हायला लागले. असं कांदा कट करत होते पण माझं साल्टाच निघत नाही होता. तर चला मी तुम्हाला दाखवते मी आज काय बनवलं. अशा मस्त भाकरी, वरण, इकडं शेंगदाण्याची चटणी, इकडं राईस झालेला.
आणि माझं फेवरेट बेसन असं मी बनवलं होतं नाही का, मला चटका बसला प्लेटचा. तर चला असं बेसन वगैरे झालेलं आपलं रेडी. हिरवी मिरचीमध्ये एक नंबर झाला असतं, पण घरच्यांना ना आवडत हिरवी मिरचीचं, म्हणून रेड मिरचीत कढीपत्ता वगैरे घालून मस्त असं बेसन बनवलं. आणि माझा झालेला स्वयंपाक आणि आता मला लागलेली भूक. तर चला आम्ही आता जेवण करतो TV बघत बघत. कोण कोण बघतं.